नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला एक विजेता डायनिंग टेबल काचसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता फवारणी पंपासाठी राहील, पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता गिझरसाठी राहील, आठव्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी दोन ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी तीन ग्राहक विजेते होतील, दहाव्या क्रमांकावर किचन रॅक साधीसाठी आठ ग्राहक विजेते होतील, 11व्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी 10 ग्राहक विजेते होतील, 12व्या क्रमांकावर कुकर 5 लिटरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 40 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत. कांताताई दुर्वे यांच्यासाठी जोरदार टाळ्या द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
ताई, मिक्स करा. आज सर्वात पहिला एक विजेता डायनिंग टेबल काचसाठी राहील. मनीषा रामरतन वरटकर, चंद्रपूर, 45473 ग्राहक क्रमांक आहे. हे डायनिंग टेबल काचचे विजेते आहे. जोरदार टाळ्या.
दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. लता विक्रम आत्राम, डोल डोंगरगाव, 43,208 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते 4x6 बेडसाठी राहील. सॉरी, हे विजेते 4x6 बेडचे आहे. जोरदार. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. रत्नमाला लोहट, फलतापूर, 45,059 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते 3x6 बेडसाठी आहे. जोरदार टाळ्या द्या. चौथा एक विजेता फवारणी पंपासाठी राहील. निरोता दिवाकर गोहने, रा उमरी, सुकणेगाव, तावणी, जिल्हा यवतमाळ, 45,078 ग्राहक क्रमांक आहे. 78. हे विजेते फवारणी पंपासाठी आहे. जोरदार टाळ्या द्या. पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. वैशाली सुरपाम, सुरला, 44,724 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते रोलिंग चेअरसाठी आहेत. जोरदार टाळ्या द्या. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
राहुल तारणा, सिद्धी कॉलनी, वणी, 45,190 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते ड्रेसिंग टेबलसाठी आहेत. राहुल तारुणा ग्राहक नाव आहे. जोरदार. सहावा एक विजेता गिझरसाठी राहील, सॉरी, सातवा एक विजेता गिझरसाठी राहील. परी गौरकार, कोलगाव, 45,984 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते गिझरसाठी आहेत. जोरदार टाळ्या द्या. यानंतर आठव्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रवींद्र भीमराव कोडापे, सुर्ला, 44,768 ग्राहक क्रमांक आहे. हे टी टेबल गोलसाठी पहिले विजेते आहेत. टी टेबल गोलसाठी दुसरे विजेते राहील शारदा ढवस, वांजरी, 44,865 ग्राहक क्रमांक आहे. हे टी टेबल गोलचे दुसरे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर बाथरूम सेटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. आरुष अमोल सेडमाके, पठारपूर, 45,286 ग्राहक क्रमांक आहे. हे बाथरूम सेटसाठी पहिले विजेते आहेत.
हिना शेख इशाद शेख, आंबेडकर नगर, साईबाबा मंदिर, त्रिशार चौक, जुनोनी फाटा, 43,030 ग्राहक क्रमांक आहे. हे बाथरूम सेटसाठी दुसरे विजेते आहेत. शंकर डंबारे, देवाडा, 45,769 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटचे तिसरे विजेते आहेत. जोरदार टाळ्या द्या यांच्यासाठी. यानंतर किचन रॅक साधीसाठी आठ ग्राहक विजेते होतील. किचन रॅक साधीसाठी पहिले विजेते काही विनोद ढवस, सिंधी वाडोना, 43,769 ग्राहक क्रमांक आहे. हे किचन रॅक साधीचे पहिले विजेते आहेत. विलास कडाम, आर्वी, 45,035 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅक साधीचे दुसरे विजेते आहेत. माही चेतन कुमरे, सुर्ला, 44,719 ग्राहक क्रमांक आहे. हे किचन रॅक साधीचे तिसरे विजेते आहेत. देवयानी लांबट, बोधेनगर, 43,820 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅक साधीचे चौथे विजेते आहेत. दीपाली शंकर पारखी, आष्टोनाता, राळेगाव, 43,118 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅक साधीचे पाचवे विजेते आहेत.
सुनीता कुंभारे, राजूर कॉलनी, कॉर्ली, सॉरी रे, 45,191 ग्राहक क्रमांक आहे. हे किचन रॅक साधीचे सहावे विजेते आहेत. लक्ष्मी आसमवार, रयतवारी, 43,635 ग्राहक क्रमांक आहे. हे किचन रॅक साधीचे सातवे विजेते आहेत. हुलास टोंगे, राजूर, 45,945 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅक साधीचे आठवे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर खुर्ची दोन नगसाठी 10 ग्राहक विजेते होते. माधुरी निरगुडवार, मारेगाव, 43,345, सॉरी, 50, 54 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची दोन नगसाठी पहिले विजेते आहेत. स्वरा स्वप्नील सोनवाने, बाखर्डी, कोरपना, चंद्रपूर, 45,758 ग्राहक क्रमांक आहे. हे खुर्ची दोन नगसाठी दुसरे विजेते आहेत. जावेद शहा, राजूर, 45,302 ग्राहक क्रमांक आहे. हे खुर्ची दोन नगसाठी तिसरे विजेते आहेत. दीक्षा संतोष पाटील, दहेगाव घोणसा, 44,893 ग्राहक क्रमांक आहे. हे खुर्ची दोन नगसाठी चौथे विजेते आहेत.
समीर देवराव सिडाम, बोपापूर, 43,663 ग्राहक क्रमांक आहे. हे खुर्ची 2 नगसाठी पाचवे विजेते आहेत. विलास झिबलावाजी पिंपळशेंडे, बोपापूर, चिकणी, वरोरा, जिल्हा चंद्रपूर, 43,526 ग्राहक क्रमांक आहे. हे खुर्ची 2 नगसाठी सहावे विजेते आहेत. अश्विनी गायकवाड, नेत, 43,286 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची 2 नगसाठी सातवे विजेते आहेत. नंदाबाई रामदास ढंगारे, मारेगाव, 43,322 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची 2 नगसाठी आठवे विजेते आहेत. कुंदाबाई बतकडे, कोलगाव, 43,054 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची 2 मार्कसाठी नववे विजेते आहे. सॉरी, बतकी. सुरेखा शंकर बोडे, देवाडा, 45,978 ग्राहक क्रमांक आहे. 45,978 ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची 2 मार्कसाठी दहावे विजेते आहेत. जोरदार टाळ्या. यानंतर कुकर 5 लिटरसाठी 10 ग्राहक विजेते होते.
गारविश गोपाल सिडाम, कोपरा, 45,220 ग्राहक क्रमांक आहे. हे कुकर 5 लिटरसाठी पहिले विजेते आहेत. वेदांत प्रफुल्ल ताजने, वेगाव, 45,558 ग्राहक क्रमांक आहे. हे कुकर 5 लिटरसाठी दुसरे विजेते आहेत. हर्षित मानकर, देऊळवाडा, 44,708 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी तिसरे विजेते आहेत. मनोज पेंदोर, सुर्ला, 44,697 ग्राहक क्रमांक आहे. मनोज आहे की मनोज आहे माहीत नाही, नाव बरोबर वाचता येत नाही. कुकर 5 लिटरसाठी चौथे विजेते आहेत. अक्षय गिमेकर, वरोरा, चंद्रपूर, 45,022 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी पाचवे विजेते आहेत. पियुष अजय देवाडकर, उमरी, सुकणेगाव, तावणी, जिल्हा यवतमाळ, 45,077 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी सहावे विजेते आहेत. उमेश मरापे, राजूर इजारा, 44,576 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी सातवे विजेते आहेत. सीमा कंडे, देऊळवाडा, 44,693 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी आठवे विजेते आहेत.
विठोबा धुर्वे, धुमका, ता. राळेगाव, जिल्हा यवतमाळ, 43,194 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी नववे विजेते आहेत. सुवर्ण आशिष पायगन, बोर्डा, 43,774 ग्राहक क्रमांक आहे. कुकर 5 लिटरसाठी 10वे विजेते आहेत. आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 40 ग्राहक विजेते झालेले आहेत व झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा आजचा जो ड्रॉ आहे बुधवारचा आहे, पर्व 12/1 मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.